हाय गाईज, हॅलो. तुम्हाला एक नवीन पदार्थ दाखवू का? नवाळीचा नवाळीचा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा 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 बघा. हे घ्या शेंगा तुरीच्या. आल्या का खायला तुमच्याकडे शेंगा तुरीच्या? बघा बघा, आमच्याकडे शेंगा आले आले खायला. आज आणलेले आहे माझ्या आईनं. मस्त लई भारी वाटले, लई भारी. आता आता ना ह्याला ना असं सोलायचं, सोलून हे बघा असे सोलायचं आणि ह्याची भाजून ह्याला मिक्सरमधून काढून किंवा कुटून मस्त मस्त आमटी बनवायची. आमटी खूप छान लागते, लई भारी लागते आमटीन भात. अरे वा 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 वा, आमटीन भात तर एवढं आवडते की नाही, लई भारी लागते. मला तर लई आवडते बाबा आमटीन भात. तुम्हाला आवडते की नाही आमटीन भात? सांगा सांगा, तुम्हाला आवडते का नाही आमटीन भात? आणि हे बघा छान झालेले आहेत का नाही आमच्याकडे अजून
वरून कुठे गोखंड
थोडंसं आमच्याकडे खडबड खडबड रानं असतात, त्या लय लवकर येत असतात शेंगा. बघा तुरीच्या शेंगा, तुरीच्या शेंगा. Very nice, very nice. तर या सर्वजण आमटी खायला. आमटीन भात करणार आहे मी आज. आज आमटीन भात करणार आहे, तर सर्वांनी खायला यावे ही नम्र विनंती. <laughs> नवाळीच्या पहिली वेळेस खात आहे, तर खूप खूप मला खूप म्हणजे आवडतात आणि याला उकडून खायला पण आवडतात, खूप खूप आवडते बरं का. हे भारी वाटलं शेंगा आणल्या तर. काही नाही.
तुला कमी ऑटो करेन.
आता सोलते.
देखो काका कपडा
आणि भेंडी पण आणली, गावरान भेंडी मला खायला. हे बघा भेंडी, मिरची
कशी काय नाम काय नका.
आणलेली आहेत. तर मला तर कॅमेरा बी धरता येईना गेले, मला सोलता बी येईना गेले दोन्ही हातानं. मस्त सोलावं म्हणलं तर.
हे बघा,
तिचा मारे म्हणजे मोठा शाबाई.
असं सोलायचं भारी. किती सोले आहे त्याच्यामध्ये हे बघा, 4 सोले आहे त्याच्यामध्ये, 4, 1 2 हे 3
चला ये चला ना.
3 3 3. अरे अर्ध्यातूनच तुटली काही.
आता तुझे म्हणे नाही
आणि 4 4 सोले. कधी कधी कोणत्या कोणत्या शेंगामध्ये 5-5 पण सोले असतात.
अभ्यास करीत.
छान, खूप छान, खूपच छान असते बरं का.
अरे काही केलं की बाई मग काही केलं की काय सामान
<laughs> मग सोलायचं आणि खूप छान सोले झालेले आहेत, आमटीला आलेले आहेत. भाजल्यानंतर खूप खमंग खमंग खूप छान लागते. याची चटणी पण करता येते बरं का. ह्याला भाजून याला हिरवी मिरची टाकून मिक्सरमध्ये काढायचं किंवा आपल्या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. खूप छान लागते चटणी पण याची खूप छान लागते. आणि याची आमटी म्हणतात आमच्याकडे, आमटी पण खूप छान लागते याची. तुरीच्या वरणापेक्षा आमटी खूप छान लागते. घेतले बाई लई आवडते. दररोज असलं तरी कंटाळा येत नाही. आमटी आणि भात, आमटी आणि भात दररोज खाल्लं तरी बी काही कंटाळाच येत नाही, बिलकुल कंटाळा येत नाही. आणि ह्याला कच्चं पण खाऊ शकता, कच्चं पण लय आवडतं. वाव, भारी भारी. कवळ्या कवळ्या आहेत तेव्हा कच्च्या खायला लय आवडतात. आणि अशी पण आमटी ना एवढं भारी लागते राव, खरंच लय छान वाटलं मला. त्यांनी शेंगा आणल्या की लय भारी वाटलं. खूपच छान छान बनवते आता भातन आमटी खा यायला खायला या सर्वजण. ओके. आणि तुम्हाला पण कोणाकोणाला आवडते ते आवर्जून सांगा बरं का कमेंटमध्ये. कुणाला कुणाला आमटी खायला आवडते त्यांना सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा मला. ओके, सगळ्यांनी सांगा कमेंटमध्ये आमटी आवडते का नाही तुम्हाला, आणि तुमच्याकडे आले आहेत की नाही अजून तुरीच्या शेंगा ते पण सांगा बरं का. सर्वांनी तुमच्याकडे आलेले आहेत की नाही ते सांगा. शेंगा लय भारी मस्त मस्त पैकी आमटी याची होते, खूपच छान होते. थोड्या करते आमटीला, थोड्या सोलते आणि थोडा उकडून पण खाते. हो, उकडून खायला पण लई छान. टाकायचं थोडं मस्त उकडू द्यायचं आणि मस्त खायचं दोन्ही हाताने असं मांजर पाकडासारखं लई भारी लागते खरंच राव, लई भारी लागते. शेतामध्ये तर लई भारी. आम्ही तर ना पहिलं शेतामध्ये रानामध्ये माळामध्ये शेत आहे, जायचं मस्त. मी पण जात होते आणि पातेलं घेऊन जायचं सोबत, नमक घेऊन जायचं, सर्व साहित्य घेऊन जायचं. आणि तोडायच्या शेंगा, तोडायच्या तोडायच्या आणि तिथंच चूल बनवायची की तिथंच उकडून टाकायच्या उकडायला की मस्त खायच्या खायच्या खायच्या, मस्त मजा करायची. यायचं शेतामध्ये पण जाऊन असा कार्यक्रम करून खायचा शेंगा उकडून. लय भारी, लय आवडतात मला तर, लय आवडतात बाबा. सीझन संपेपर्यंत खाल्लं तरी मला कंटाळा येत नाही. दररोज खाल्लं तरी पण लय भारी वाटतं आमटी खायला. ओके, <coughs> तुम्ही पण असं खाता का उकडून आणि आमटी करून, ते सांगा. ओके, आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि मग लाईक करा. Okay, bye.